नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे छावा चित्रपट जो प्रदर्शित झाला, ह्या चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून मराठा विरोधात मराठा, मराठा विरोधात ब्राह्मण असा वाद निर्माण झालाय का? या चित्रपटामध्ये हिंदू विरुद्ध मुस्लिम दाखवायचं होतं का? परंतु तसं नव्हतं, त्याच्या विरुद्ध झालं का? म्हणजे दाखवायचं होतं एक आणि झालंय दुसरंच, आणि चुकीचा इतिहास दाखवला गेलाय त्याला का? त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा, ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. छावा हा चित्रपट शिवाजी सावंत यांच्या कादंबरीवरती आधारित असलेला हा छावा चित्रपट जे कादंबरीमध्ये आहे ते देखील पूर्ण न दाखवता, तसंच इतिहासाचा कुठलाही अभ्यास न करता या चित्रपटाच्या निर्मात्यांनी हा चित्रपट बनवला. तसंच चित्रपटाची कथा पटकथा लेखन हे करत असताना इतिहासकार जे आहेत आपल्या राज्यामध्ये, जसं इंद्रजित सावंत असतील किंवा अजून कोणी इतिहासकार असतील, या इतिहासकारांकडून सल्ला घेण्यात आला का? इतिहासकारांकडून माहिती घेण्यात आली का? आणि माहिती न घेताच हा चित्रपट कसा काय बनवला? म्हणजे शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरी ही अर्धवट स्वरूपाची वाचली गेली आणि अर्धवट स्वरूपाच्या कादंबरी वाचल्यामुळे त्या चित्रपटाला तेल मीठ मसाला लावून हा चित्रपट बनवला गेलाय का? म्हणजे अशीच शंका आता निर्माण झालेली आहे. म्हणजे याच्यामध्ये खोटं एवढं दाखवलेलं आहे या चित्रपटामध्ये, जे सत्य आहे ते लपवून ठेवण्यात आलेलं आहे आणि खोटा इतिहास मात्र मीठ मसाला लावून दाखवण्यात आलेला आहे. या चित्रपटामध्ये बघा, संभाजी महाराजांना पकडून देणारे गणोजी शिर्के हे संभाजी महाराजांचे मेहुणेत, हे वास्तव कोणीही नाकारणार नाही. संभाजी महाराजांच्या पत्नीचे येसाबाईचे जे भाऊ आहेत आणि या चित्रपटामध्ये असं दाखवलंय की असले भाऊ म्हणजे एवढे वाईट मेहुण्याला पकडून देणारे भाऊ जन्माला येण्यापेक्षा ते आधीच का मेले नाहीत, असं येसाबाईचा डायलॉग दाखवण्यात आलेला आहे. तसंच संभाजी महाराजांच्या विरोधात फितुरी, म्हणजे मराठ्यांनीच फितुरी केली, मराठा विरोधात मराठा हा वाद लावण्यात आला का? महत्वाचा प्रश्न याच्यामध्ये असा होता की हा चित्रपटच हिंदू विरुद्ध मुस्लिम असा दाखवण्यात आला. म्हणजे औरंगजेबनं हिंदू राजा संभाजी महाराज यांच्यावरती किती अन्याय अत्याचार केला, छळ करून, हाल करून, कपट करून कसं मारलं गेलं हे या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलं. परंतु वास्तव म्हणजे सर्वात महत्वाचं म्हणजे हा जो इतिहास जो ज्यांनी लिहिला हा 250-300 वर्षापूर्वीचा, शिवाजी महाराजांचा काळ हा 350-400 वर्षापूर्वीचा. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये किंवा संभाजी महाराजांच्या काळामध्ये अर्ध्या भारतामध्ये पेशवाई होती, अर्ध्या भारतामध्ये औरंगजेबचं राज्य होतं. आणि जर त्या काळात औरंगजेबने शिर्के यांच्या सांगण्यावरून, म्हणजे शिर्के यांनी औरंगजेबचा जो फरारबाद खान होता त्याला ही सगळी माहिती दिली. संभाजी महाराज संगमेश्वरला लपून संगमेश्वरच्या किल्ल्यावरती आहेत ही माहिती दिली आणि त्यांना घेऊन देखील गेला, म्हणजे संभाजी महाराजांकडे घेऊन गेला, किल्ल्याला वेढा मारला आणि संभाजी महाराजांना पकडायला देखील मदत केली असं या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे. पकडल्यानंतर औरंगजेब म्हणजे संभाजी महाराजांना औरंगाबादला नेलं असं या चित्रपटात दाखवलेलं आहे. तिथं नेऊन संभाजी महाराजांना बांधून त्यांचा छळ केला, म्हणजे औरंगजेबने छळ केला असं दाखवण्यात आलेलं आहे. परंतु मारलं, जे संभाजी महाराजांना मारलं हे कशा पद्धतीनं मारलं हे देखील या चित्रपटात दाखवलेलं आहे. त्यांनी ते वेद म्हणजे लिहायला वाचायला शिकले म्हणून त्यांचं जीभ छाटण्यात आणली, ज्या कानाने ऐकलं त्या कानामध्ये शिसं ओतण्यात आलं, ज्या डोळ्यांनी पाहिलं ते डोळे काढण्यात आले, बोटं छाटण्यात आली, नखं छाटण्यात आली. अशा क्रूर पद्धतीने संभाजी महाराजांना हालहाल करून मुसलमानाच्या राजाने कसं मारलं, मुसलमानांनी कसं मारलं हेच या चित्रपटामधून दाखवायचं होतं. परंतु सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की औरंगजेब याच्या राजवटीत औरंगजेब तसंच जे काय निजाम होता दिल्लीचा, त्या निजामाची सत्ता होती अर्ध्या भारतावरती, तर निजामाचे कायदे वेगळे होते, निजामाची शिक्षा देण्याची पद्धत देखील वेगळी होती, कायदे वेगळे होते आणि पेशवाईमध्ये कायदे वेगळे होते, पेशवाईचे मनुस्मृतीचे कायदे होते. मग संभाजी महाराजांना औरंगजेबनं पकडलं तर मनुस्मृतीप्रमाणे का मारलं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मग संभाजी महाराजांना औरंगजेबच्या राजवटीप्रमाणे तिथल्या नियमाने कायद्यानुसारच मारायला पाहिजे होतं ना. मग मनुस्मृतीप्रमाणे का मारलं गेलं? म्हणजे ह्याचा अर्थ औरंगजेबनी संभाजी महाराजांना मारलं का अजून कुणी मारलं, हा इतिहास दडवला गेलाय की काय असं एकंदरीत आहे. आणि त्या काळात 400 वर्षापूर्वीच्या काळात मनुस्मृतीमध्ये शिक्षण घेण्याचा अधिकार, लिहिण्याचा, वाचण्याचा अधिकार हा फक्त ब्राह्मण समाजालाच होता. त्यावेळेस वर्ण होते, म्हणजे शूद्र, वैश्य असे वर्णभेद होते. वर्णभेदामध्ये शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. त्यामध्ये राजा जरी असला, मराठा असला तरी त्याला शिक्षणाचा अधिकार हा नव्हता. मग हे कुणी लिहून ठेवलं त्या काळामध्ये, त्याच्यावरूनच हा इतिहास पुढे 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 आलाय. तर जे लिखाण होतं पूर्वीचं त्याच्यामध्ये असं देखील म्हटलेलं आहे की शिर्केंनी पकडून न देता दुसरं कोणीतरी पकडून दिलेलं आहे, असं देखील त्याच्यामध्ये वर्णन आहे, असं काही इतिहासकारांनी सांगितलेलं आहे. म्हणजे हा जो चित्रपट दाखवण्यात आलेला आहे हा सपशेल खोट्या नाट्या इतिहासावरती दाखवलेला आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये याच्यात खरा इतिहास दाखवलेला आहे, परंतु 20% खरं आणि 80% खोटं दाखवलेलं आहे. म्हणजे संभाजी महाराजांच्या जीवनावरचा चित्रपट कादंबरी, एका कादंबरीच्या आधारे हा चित्रपट तयार केलेला. याच्यामध्ये त्या कादंबरीतलं थोड्या प्रमाणात घेतलं आणि बाकीचं वाढवून चिडवून असा हा चित्रपट तयार केलेला आहे. आणि या चित्रपटामुळे सध्या तरी वादंग निर्माण झालेला आहे. याच्यामध्ये मराठा मराठ्याकडे संशयाने पाहू लागलेला आहे. शिर्के जे राजघराणं होतं त्या राजघराण्याला मराठा समाजच गद्दार म्हणू लागलेला आहे. आणि आता मराठा समाजातले जे काही इतिहास जाणकार लोक आहेत, जाणणारे, हे ब्राह्मण समाजाला विरोध मानायला लागलेले आहेत. म्हणजे ब्राह्मणाने कसा संभाजी महाराजांचा काटा काढला, संभाजी महाराजांना कसं फसवलं किंवा काय कसा इतिहास चुकीचा लिहिला संभाजी महाराजांचा, असं एकंदरीत आता सध्या वादंग सुरू झाले असंही म्हणता येईल. जर आणि ह्या चित्रपटामध्ये असंही दाखवलं की संभाजी महाराजांना ज्यावेळेस बांधलं त्यावेळेस औरंगजेब अनेक वेळा म्हणला की तो मुस्लिम धर्म स्वीकार, मुस्लिम धर्म स्वीकार असं म्हटला. पण जर औरंगजेबला मुस्लिमच करायचं होतं संभाजी महाराजांना, तर मात्र शाहू महाराजांना औरंगजेबने पकडून नेलं होतं.
शाहू महाराज लहानाचे मोठे औरंगाबादला झाले औरंगजेबकडच. मग त्यावेळेस औरंगजेबनं शाहू महाराजांना का धर्म परिवर्तन करायला लावलं नाही? शाहू महाराज तर लहान होते त्या काळामध्ये. शाहू महाराजांनी तिकडून आल्यानंतर शैक्षणिक संस्था सुरू केल्या, आरक्षण सुरू केलं, कितीतरी चांगली चांगली कामं केली, तळी बांधली, काय काय कामं केली शाहू महाराजांनी. मग शाहू महाराजांचं धर्म परिवर्तन औरंगजेब का करू शकला नाही? या चित्रपटामध्ये दाखवलं की औरंगजेबनं संभाजी महाराजांना म्हटले की मुस्लिम धर्म स्वीकारा, मुस्लिम धर्म स्वीकारा. जर औरंगजेबला मुस्लिम धर्म स्वीकारायला लावायचा होता तर औरंगजेबच्या राजवटीत जे काय होते लोक त्या सगळ्यांना मुस्लिम धर्म स्वीकारायला लावला असता. परंतु या चित्रपटामध्ये एवढं लबाड आणि खोटं नाटं दाखवलं गेलं की लोक चवताळून उठली पाहिजे ती आणि मुस्लिमांचा द्वेष केला पाहिजे आणि मुस्लिमांचा द्वेष करून येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये भाजपला मतदान केलं पाहिजे असं या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. अनेक इतिहास अनेक चुकीचं दाखवलं गेलेलं आहे. ह्याच्यामध्ये खरं काय दाखवलं हे थोड्या प्रमाणे म्हणजे 20% खरं 80% खोटं हे छावा या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे. आणि अशा कारणामुळे मराठा विरोधात मराठा तर सुरू झालं, मराठा विरोधात ब्राह्मण सुरू झालं. म्हणजे या लोकांना, चित्रपटाच्या निर्मात्यांना हिंदू विरोधात मुस्लिम असं वाद पेटवायचा होता, परंतु तो तसा न पेटता मराठा विरुद्ध ब्राह्मण असाच वाद पेटलाय असं एकंदरीत आता दिसून यायला लागलेलं आहे. जो सनातन धर्म आहे, सनातन धर्माला जे मानणारे ब्राह्मण आहेत म्हणजे 100% ब्राह्मण हे सनातनवादी आहेत. मग या चित्रपटाच्या माध्यमातून कोणाचं उदात्तीकरण करायचं होतं हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे चित्रपट हा पाहण्यासाठी ठीक आहे, करमणूक म्हणून ठीक आहे, परंतु त्याच्यातून समाजामध्ये काय संदेश जातो हे देखील पाहणं महत्वाचं असतं. आणि असा चुकीचा जर संदेश गेला, आता या चित्रपटाच्या विरोधात शिर्के जे आहेत, गणोजी शिर्केंचे जे नातेवाईक आहे म्हणजे आता वंशज आहेत, यांनी पत्रकार परिषद घेऊन निर्मात्यावरती आरोप केले की ह्याने चुकीचा इतिहास दाखवला, तुम्ही माफी मागा नाहीतर आम्ही तुमच्यावरती आबरू नुकसानीचा दावा दाखल करू असं म्हटलं. आणि कोर्टाची पायरी चढताच 100 कोटीचा दावा दाखल करण्याची धमकी देताच या चित्रपट निर्मात्यांनी सपशेल अशी माफी मागितली. परंतु नुसती माफी मागून चालतंय का? अशा लोकांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि जेलात टाकलं पाहिजे खोटा इतिहास दाखवणाऱ्यांना.
त्यांनी फक्त माफी मागितली आणि सांगितलं की चित्रपटात बऱ्यापैकी आम्ही खोटं नाटं दाखवलेलं आहे, वाढीव दाखवलेलं आहे आणि त्याबद्दल आम्ही माफी मागतो चुकीचा इतिहास दाखवल्याबद्दल. परंतु हा चित्रपट प्रदर्शित झाला, देशभर लोकांनी पाहिला, लोकांनी त्याच्यातून काय बोध घ्यायचा तो घेतला. लोकांना असं वाटलं की मराठाच मराठ्याशी गद्दारी करू शकतो, मराठ्यानंच मराठ्याला गद्दारी केली असं दाखवलं गेलं. पण नंतर एखाद्याचा खून करायचा आणि सॉरी म्हणायचं, त्याला काय अर्थ आहे का? तशाच प्रकारे चुकीचा इतिहास दाखवला, तो प्रदर्शित केला आणि आता चूक झाली असं म्हणणं म्हणजे कितपत योग्य आहे हे महत्वाचं आहे. म्हणजे अशा चुकीच्या चित्रपटाचं आपण सगळे मिळून उदात्तीकरण करतो. संभाजी महाराजांना हलहल करून मारलं हे चुकीचंच आहे. ते मारलं कोणी याचा देखील तपास, म्हणजे याचा देखील खरा शोध, औरंगजेबनेच मारलं का अजून कोणी मारलं हा शोध देखील घेतला गेला नाही. परंतु इतिहासकार वगैरे हे जे आहेत हे देखील जे सध्याचं जे काय त्यांना जे सापडलेली पुस्तकं वगैरे आहेत याच्यावरूनच इतिहास सांगितला जातो. आणि पूर्वी जो बाबासाहेब पुरंदरेचा जो इतिहास आहे चुकीचा, त्या इतिहासावरूनच जेम्स लेनने पुस्तक लिहिलं होतं शिवाजी महाराजांबाबत. त्यांनी त्याच्या पुस्तकामध्ये दरोडेखोर असा उल्लेख केला होता. या जेम्स लेनला बाबासाहेब पुरंदरे यांनीच माहिती पुरवली होती. म्हणजे चुकीच्या इतिहासाच्या आधारे किती काय घडतं, छावासारखे चित्रपट घडवून तयार करून समाजामध्ये विष आणि द्वेष पेरण्याचं काम हे काही लोक करत आहेत. अशा चित्रपटांवरती बंदी आणायला हवी. खरं दाखवा तुम्ही, खरा इतिहास मांडा जनतेसमोर, ते लोक स्वीकारतील. परंतु जे काय खोटं नाटं दाखवलं जातं त्याच्यावरती देखील बंदी आणली पाहिजे. ज्याने ज्याने हा चित्रपट पाहिला त्या सगळ्यांना असंच वाटतं की गणोजी शिर्के यांनीच गद्दारी केली संभाजी महाराजांबाबत आणि औरंगजेबने छळ करून करून मारलं. परंतु खरा इतिहास हा दडवला गेलेला आहे असं एकंदरीत वाटतं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.